नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सह्याद्रीच्या खोऱ्यात चढाईसाठी अत्यंत कठीण श्रेणीत गणला जाणारा मोरोशीचा भैरवगड पुण्यातील ॲडव्हेंचर जंक्शनच्या गिर्यारोहकांनी सर करून भगव्या ध्वजासह छत्रपती शिवरायांना अभिवादन केले. माळशेज घाट उतरल्यानंतर ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील मोरोशी गावच्या दक्षिणेस भैरवगडाची अजस्र भिंत दिसते. भूगर्भाच्या परिभाषेत अशा भिंतींना डाईक असं संबोधतात. पूर्व पश्चिम दिशेत पसरलेल्या या भिंतीची उंची सुमारे चारशे पन्नास फूट आहे आणि ही अजस्र भिंतच भैरवगड म्हणून ओळखली जाते. या किल्ल्याच्या पश्चिम बाजूच्या कातळ भिंतीवर क्लाइम्बिंग रूट आहे. हा चढाई मार्ग सर करण्यासाठी सर्व आवश्यक उपकरणांसह टीम शनिवारी मोरोशी गावात दाखल झाली. रात्रीच ट्रेक करून किल्ल्याजवळ टेंट लावून मुक्काम केला. पहाटे मानसिंह चव्हाण यांच्या हस्ते पूजन झालं. त्यानंतर कृष्णा मरगळे आणि लोकेश नाईलकर यांनी लीड क्लाइम्ब करत चढाई सुरू केली. या दोघांनी सुरुवातीचे पहिले दोन स्टेशन म्हणजे तब्बल तीनशे फूट नव्वद अंशातील प्रस्तारारोहण अवघ्या एका तासात पूर्ण केले. त्यानंतर मानसिंह चव्हाण आणि अनंता कोकरे यांनी चढाई सुरू केली. तिसऱ्या स्टेशननंतर ट्रॅव्हलर्स मारल्यानंतर सरळ उभी क्रॅक म्हणजेच भेग पार करावी लागते. क्रॅकजवळ बोल्ट लांब असल्याने लोकेश नाईलकरने फ्रेंच चोक नट्ससारख्या अत्याधुनिक वा उपकरणांचा योग्य वापर करून हा टप्पा पूर्ण केला. पाचव्या स्टेशननंतर साठ सत्तर निसरड्या दगडमातीचा ऐंशी अंशातील मुक्त चढाईचा जोखीमीचा टप्पा अनुभवी कृष्णाने पार केला आणि टीमने सायंकाळी सहा वाजता शिखर गाठले. शंकर मरगळे यांनी मोहिमेत संपूर्ण टेक्निकल सपोर्ट दिला. चढाई मार्गात ओव्हरहँग, ओपन बुक, स्क्री, निसरडी दगडमाती, क्रॅक्स, अवघड भाग, फ्री क्लाइम्ब, मुक्त चढाई अशी विविधता आहे. अत्याधुनिक उपकरणांचा योग्य वापर, रूट पाहण्यासाठी ड्रोनची मदत यामुळे मोहीम यशस्वीपणे पार पडली. गडमाथ्यावरून पश्चिमेला नाणेघाटाचे टोक आणि पूर्वेला हरिश्चंद्रगड असा विस्तृत प्रदेश दिसतो. दोन हजार बारा साली झालेले रिबोल्टिंग म्हणजेच पूर्वी पारंपरिक रिंग बोल्ट वापरून क्लाइम्बिंग केले जात होते. मात्र ते रिंग बोल्ट कालांतराने गंज चढून जुने झाल्याने चढाई मार्ग धोकादायक झाला होता. दोन हजार बारा साली सेफ क्लाइम्बिंग इनिशिएटिव्ह या संस्थेनं त्याच चढाई मार्गावर काठिण्य पातळी जपून नवीन गंजरोधक बोल्ट लावले. त्यामुळे चढाई मार्ग सुरक्षित झाला. पुण्याच्या ॲडव्हेंचर जंक्शनच्या गिर्यारोहकांनी केला मोरोशीचा भैरवगड सर. कृष्णा मरगळे, मानसिंह चव्हाण, लोकेश नाईलकर, अनंता कोकरे या गिर्यारोहकांची यशस्वी कामगिरी. लोकसंदेश पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा.